अनगरमधली नगरपंचायत बिनविरोध करताच माजी आमदार राजन पाटील यांनी मोहोळ नगर परिषदेत लक्ष घातलं होतं. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्यासाठी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची झाली होती. मोहोळचं मैदान मारण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सगळी ताकद लावली. आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी खासदार जयसिद्धेश्वर स्वामी, माजी आमदार यशवंत माने, माजी आमदार सदाभाऊ खोत, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण असे सगळे नेते मैदानात उतरले. पण शिवसेनेच्या सिद्धी राजू वस्त्रे या फक्त बावीस वर्षाच्या तरुणीने सगळ्यांना चितपट करून मैदान मारलं. नगराध्यक्षपदी सिद्धी या एकशे सत्तर मतांनी विजयी झाल्या. त्यांनी भाजपच्या शीतल सुनील क्षीरसागर यांचा पराभव केला. दोन हजार सोळाच्या मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपने फक्त दोन जागा जिंकल्या होत्या. पण यावेळी माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने यांना घेऊन भाजपने ही निवडणूक आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे हे दाखवून दिलं. पालकमंत्र्यांपासून जिल्ह्यातील आजी माजी आमदार खासदारांची फौज राजन पाटील यांच्या मदतीला दिली. या सगळ्यांचा परिपाक म्हणून वीस जागांपैकी अकरा जागा जिंकून भाजपने नगरपालिका जिंकली. पण नगराध्यक्ष पदाची निवडणूक भाजपला जिंकता आली नाही. अत्यंत अटीतटीच्या या निवडणुकीत सिद्धी वस्त्रे या तरुणीने भाजपच्या उमेदवार शीतल क्षीरसागर यांना पराभूत केलं. शिवाय शिवसेनेने आठ जागा जिंकल्या. खरं तर सुरुवातीपासूनच मोहोळ नगर परिषदेची निवडणूक ही जिल्हाभरात गाजली. विकासाच्या मुद्द्यापेक्षा फक्त वैयक्तिक टीका टिप्पणी प्रचारात पाहायला मिळाली. शिवसेनेच्या वतीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर, जिल्हाध्यक्ष चरण राज चौरे यांनी सभा घेतल्या. एकनाथ शिंदे यांनी प्रचार सभेत पंडित देशमुख यांच्या हत्याकांडाचा विषय काढून पाटील कुटुंबावर निशाणाही साधला. हीच सभा या निवडणुकीसाठी टर्निंग पॉइंट ठरली. आता याच निवडणुकीच्या निकालावरती होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीची समीकरणं ही जुळवली जाणार आहेत. नगराध्यक्षपदी विजयी झालेल्या सिद्धी वस्त्रे यांच्या रूपाने वस्त्रे कुटुंब तीस वर्षानंतर पुन्हा राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आलंय. सिद्धीचे आजोबा कैलासवासी विश्वनाथ वस्त्रे हे शहरातील गौत्या मारुती चौकातील वीरभद्र देवाचे मुख्य मानकरी होते. तीस वर्षांपूर्वी मोहोळ ग्रामपंचायतचे सरपंच पदही त्यांनी भूषवलं होतं. वस्त्रे मोहोळच्या वेगवेगळ्या प्रभागातून ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले होते. सिद्धी सध्या एम कॉम करत सी ए फॉर्ममध्ये नोकरी करत होत्या. मोहोळच्या राजकारणामध्ये सहभागी व्हावं अशी कोणत्याही प्रकारची इच्छा सिद्धी यांची नव्हती. पण नगर परिषदेचं आरक्षण जाहीर झालं आणि समीकरण बदललं. सिद्धीचे चुलत भाऊ किशोर वस्त्रे आणि दिग्विजय वस्त्रे यांनी शिवसेनेच्या रमेश बारसकर यांच्याशी चर्चा करून सिद्धी यांना राजकारणात उतरवण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेकडून सिद्धी यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारीही मिळाली. निवडणुकीची सर्व यंत्रणा माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर, पद्माकर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आखली होती. शिस्तबद्ध प्रचार यंत्रणेमुळे नगराध्यक्ष पदाचा मोठा विजय यावेळी त्यांना संपादन करण्यात आला. एकंदरीतच या निकालावर तुमची प्रतिक्रिया काय कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.